महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी आला आणि अडकला पोलिसांच्या बेडीत. वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय रुग्णांची नातेवाईक भेटीसाठी आले असता त्यांनी त्यांची मोटरसायकल वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरात लावून ठेवली. दरम्यान त्या मोटरसायकलची चोरी झाल्याच्या तक्रारी पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आल्या होत्या. या दरम्यान त्या घटनांचा तपास करीत पोलिसांनी वडगाव येथील एका आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 3 वाहने जप्त केली. या संदर्भात लोहारा पोलिसांनी सांगितले की एक इसम संशयितरित्या फिरत असताना आणि त्याचा उद्देश मोटरसायकल विक्रीचा दिसून आल्याने पोलिसांनी त्याचा माग घेऊन त्याला वडगाव निवासस्थानी नेले असता त्याच्या परिवारांनी सदर व्यक्ती हा नागपूर येथे गेला असल्याचे सांगितले. पोलिसांचे पथक नागपूर येथे रवाना झाले आणि त्यांनी तेथून सदर आरोपीला ताब्यात घेतले. हा आरोपी अक्षय उर्फ हिमेश सतीश जैन, वय 32, राहणार मोठे वडगाव धर्माजीनगर असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. सदर आरोपीने सुरुवातीला चोरी केल्याचे नाकारले, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्याने 2 मोपेड आणि एक मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले. या तीनही वाहनांना पोलिसांनी जप्त केले असून पोलीस ठाण्याच्या आवारात लावले. यात आरोपीला अटक करण्यात आली. सदर मुद्देमाल 1,20,000चा असल्याचे सांगण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.